तर आपल्यासोबत आता डॉक्टर गणपतरावजी देशमुख महाविद्यालयाचे नूतन प्राचार्य डॉक्टर सिकंदर मुलानी सर अ, आपल्यासोबत आहेत. सर, आज तुमच्या कॉलेजमध्ये ट्रॅडिशनल डे, पारंपरिक वेशभूषा दिवस मोठ्या उत्साहामध्ये साजरा होतोय, आम्हाला दिसतोय. सर, काय सांगाल या अ, कार्यक्रमासंदर्भात आपण काय?
डॉक्टर गणपतराव देशमुख महाविद्यालयाच्या वार्षिक <clears throat> Gymkhana day आणि पारितोषिक वितरण कार्यक्रमाअंतर्गत हा पारंपरिक वेशभूषा दिवस आम्ही आज साजरा करतोय. रोज विद्यार्थ्यांना ड्रेस कोडमध्ये यावं लागतं, रोज नियमाचं पालन करावं लागतं, कुठलाही ड्रेस घालावा त्याला एक नियम आहे.
हं.
पण आज या मुलांना धोतर घालू द्या, मुलींना साडी घालू द्या किंवा टोपी कसंही घालू द्या, आजचा दिवस हा आनंदाचा आहे. रोज अभ्यास करून किंवा पिरियडला बसून जो ताण येतो तो ताण मोकळा होण्यासाठी हा आजचा दिवस आम्ही साजरा करीत आहोत. उद्याच्या दिवसात सांगायचं झालं तर विद्यार्थ्याच्या कलागुणाला प्रत्येकाला स्टेज उपलब्ध होत नाही किंवा लगेचच तो पिक्चरमध्ये किंवा वेब सिरीजमध्ये जाऊ शकत नाही.
हं, हं.
आमच्या इथं थोडासा त्याला वाव दिला कलागुणाला, त्याच्यात सुप्त गुण जे आहेत ते व्यक्त करण्याचं एक स्टेज म्हणून आम्ही उद्याचा हा कलागुणाला वाव देण्यासाठी हा <clears throat> सांस्कृतिक कार्यक्रम, त्यात लावणी असेल, नाटिका असतील, या विविध ज्या <clears throat> हे आहेत किंवा हे विनोदी चुटके असतील, ह्या ह्यासाठी आम्ही ते साजरा आम्ही हे आयोजन केलेलं आहे.
हं.
तिसरा दिवस म्हणजे एक <clears throat> त्या दिवशी आम्ही थोर साहित्यिक विश्वास पाटील यांचं व्याख्यान ठेवलेलं आहे, त्यांच्याकडूनच आम्ही पारितोषिक वितरण करून घेणार आहे. या कार्यक्रमासाठी सांगोला तालुका शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव आदरणीय शिंदे सर आणि ते सर्व आमचे संचालक मंडळ या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. या कार्यक्रमासाठी <clears throat> या कार्यक्रमात आम्ही आमच्या शिक्षकांचा गुणगौरव देखील करणार आहे. या दोन तीन वर्षात गॅदरिंग किंवा हे स्नेहसंमेलन झालेलं नव्हतं, तर विविध पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत, काही लोकांनी पुस्तकं लिहिलेले आहेत, काही विद्यापीठाच्या विविध कमिट्यावर गेलेले आहेत.
हं, हं, हं.
या लोकांचा कुठंतरी गौरव व्हायला पाहिजे. आपल्याच माणसाचे आपण गौरव करायचा नाही तर कोण करणार, या उद्देशानं आम्ही तो एक त्या ठिकाणी सत्कार ठेवलेला आहे. विद्यार्थी देखील स्पोर्ट असेल, विविध स्पर्धा असतील, कथाकथन असेल, वक्तृत्व स्पर्धा असेल किंवा नाके नाटिका स्पर्धा असेल, एन एस एस असेल, एन सी सी असेल, याच्यात जो त्यांनी जे प प प्रावीण्य मिळवलं आहे त्याचा आम्ही थोडासा गुणगौरव करण्याचा प्रयत्न या उद्देशाने करत आहोत. या ठिकाणी आम्ही तो कार्यक्रम संपल्यानंतर अल्पोपहार नाही म्हणणार, मोठा आहार म्हणूया आम्ही उद्या दुपारी आम्ही देणार आहोत.
हां, हां, हां.
डाळ भात जे आता पद्धत चालू झालेली आहे आणि असा अल्प नाही, त्या मुलांना खाईल तेवढा आहार आम्ही त्या ठिकाणी देणार आहे.
हं, हं.
आणि दुपारी सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेला पागोट्याचा कार्यक्रम हा दुपारी अडीच वाजता चालू होतोय. त्या कार्यक्रमात कसं आहे, एकमेकाला कशा पद्धतीनं व्यंगात्मक किंवा त्याच्या बॉडीला किंवा जातीला हे वगळून आम्ही ते सिलेक्शन करत आहोत आणि एक हास्य विनोद किंवा त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना व्यक्त होण्याची का जे संधी आहे ते आम्ही या ठिकाणी देत आहोत. अशा पद्धतीनं आम्ही हे तीन दिवस या विद्यार्थ्यासाठी, शिक्षकासाठी, शिक्षकाने आनंदी राहिलं पाहिजे, त्यांचंही टेन्शन, घरचं टेन्शन असो, कुठलंही टेन्शन असो, कमी झालं पाहिजे, या उद्देशानं हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केला आहे.
धन्यवाद सर. चांगल्या प्रकारे सरांनी तीन दिवसाचा जो यांचा स्नेह संमेलन आणि जो अ, आजचा दिवस कसा साजरा होणार आहे याचं अ, विश्लेषण केलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं सरांनी सांगितलं शेलापागोट की जे शिक्षकांबद्दल बोलले तर सर्वात जास्त शेलेपागोट हे शिक्षकावरती असतात हे आम्ही अनुभवलं आहे आणि सर्वांना माहिती आहे.
हां.
अति उत्साहामध्ये हे तीन दिवस जाणार आहेत असं दिसतंय. सर धन्यवाद, तुम्ही आमच्या चॅनलशी बोलला आणि तुम्ही तुमचं मनोगत व्यक्त केलं. नमस्कार सर.
हो.